आकाश ब्रदर आहेत, एक 5 मिनिटं तुमची घेणार आहे.
सर्वांना ख्रिस्त येशूमध्ये प्रीतीचा सलाम. आज या ठिकाणी जेवढे माझे आई वडील, बहीण भाऊ आहेत आणि आजीसारखे लोक आहेत, त्या सर्वांचे ख्रिस्तामध्ये मी आभार मानतो. या ठिकाणी मला एक प्रश्न फक्त विचारायचा आहे. तो प्रश्न असा आहे की किती लोक बायबल वाचतात? Praise God. सगळेच मोस्टली बायबल वाचणारे आहेत. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, मत्तयच्या अध्यायामध्ये, मत्तय 24:25 मध्ये जर आम्ही वाचायला गेलो तर ख्रिस्त येशूंनी शेवटल्या काळी प्रगटीकरणाविषयी किंवा भविष्यवाणीविषयी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, बरोबर? तर त्या ठिकाणी लिहिलेली एक भविष्यवाणी पूर्ण होताना आम्हाला दिसत आहे. बऱ्याचशा होत आहेत, इस्रायल पॅलेस्टाईन असो किंवा त्याच्या व्यतिरिक्त जी होत आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. ती भविष्यवाणी अशी की ख्रिस्त येशूने त्या ठिकाणी शिष्यांना आपल्या असं सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये असे लोक येतील की जे म्हणतील की ख्रिस्त येथे आहे, ख्रिस्त तेथे आहे, तर तुम्ही त्यांचे ते खरे मानू नका. त्यानंतर पुढे येशू ख्रिस्त असं म्हणाले की माझ्या नावाने पुष्कळशे खोटे संदेष्टे येतील. तर आता बिब्लिकली स्टडीनुसार जर आम्ही खोटे संदेष्ट कुणाला म्हणावं तर कुणाला म्हणायचं हे मी तुम्हाला सांगतो. जे लोक पिता, पुत्र, पवित्र आत्मा ह्या ट्रिनिटीवरती विश्वास ठेवत नाहीत त्यांना आपण खोटे संदेष्ट म्हणू शकतो. जे लोक प्रेषितांच्या मतांगीकारावरती विश्वास ठेवत नाहीत, जो प्रेषितांनी मतांगीकार लिहिला बाप, पुत्र आणि पवित्र आत्मा, ह्यावरती जे लोक विश्वास ठेवत नाहीत ते म्हणजे खोटे पंथ किंवा एक कल्ट आपण त्यांना म्हणू शकतो. तर गेल्या काही दिवसापासून, वर्षापासून आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये, शहरामध्ये आणि शहराच्या आजूबाजू असणाऱ्या खेडेपाड्यांच्या मध्ये एक ढोंगी पंथ सातत्याने पसरत आहे. तो इतका भयानक प्रकारे पसरत आहे की त्यांना थांबवणं थोडंसं कठीण आहे. म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी भजनाला जातो त्या त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक परिवाराला आणि जरी चर्चमध्ये गेलो तर चर्चमध्ये लोकांना देखील आम्ही हे सांगून सावध करतो, कारण की ख्रिस्ताने आमच्यावरती टाकलेलं ते एक ओझ आहे. तर मला तुम्हाला सांगायचं त्या कल्टचं नाव, असे बरेचसे आहेत पण शॉर्टमध्ये मी तुम्हाला फक्त त्यांच्या चर्च आणि सोसायटीचं नाव सांगतो. पहिला जो कल्ट आहे तुम्ही ऐकला असेल किंवा तुमची आणि त्यांची भेट झाली असेल, World Mission Society the Church of God, मराठीमध्ये येरूशलेम माता होय, असा एक कल्ट आहे. ते लिटरली असं सांगतात, येशू ख्रिस्ताचं लग्न झालेलं आहे, परमेश्वराचं म्हणजे यहोवा पित्याचं त्यांचं देखील लग्न झालेलं आहे. आणि ह्याच्यासाठी त्यांनी बायबलमधले काही रेफरन्स पकडतात. उत्पत्तीचा पहिला अध्याय 26वा वचन, त्यानंतर गलतीकरास पत्र याचा चौथा अध्याय त्या ठिकाणाचं 26वा वचन 4:26, त्या ठिकाणी परत अजून काही रेफरन्स त्यांनी घेतात जुन्या करारामधील, नव्या करारामधील, आणि जे लोक बायबल न वाचणारे ते लोक यांच्यामध्ये फसले जातात. तर मी सांगितल्याप्रमाणे World Mission Society, the Church of God हा एक कल्ट आहे. त्यानंतर the Church of Almighty God म्हणून आहे. त्यानंतर वन टाइम रेपेंटन्स म्हणून आहे, समारोप म्हणून आहे, पवित्र आत्मा आणि पैगंबर अशा नावाचं पण कल्ट आहे. तर या सगळ्यांच्या शिकवणी बायबलच्या व्यतिरिक्त आहेत. आणि बायबलमध्ये प्रेषित पावलांनी असं सांगितलेलं आहे, आम्ही जी सुवार्ता तुम्हाला सांगितली तिच्यापेक्षा निराळी सुवार्ता जर आम्ही तुम्हाला सांगितली अथवा स्वर्गामधून उतरून देवदूताने जरी सांगितली तरी तुम्ही त्याचे खरे मानू नका आणि तो शापभ्रष्ट असो, मग भले तो देवदूत का असेल. तर ह्यासाठी आम्ही बायबल वाचत असताना प्रेषितांनी काय सुवार्ता सांगितली हे बघणं गरजेचं आहे. प्रेषितांनी जी सुवार्ता सांगितली त्या सुवार्तेमध्ये फक्त आणि फक्त तारणारा ख्रिस्त येशूच गाजवलं त्यांनी. त्यांनी सांगितलं ख्रिस्त येशू आला, मरण पावला, तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला, तो पुनरुत्थित झाला आणि एक दिवस आम्हाला घ्यायला येणार आहे. पण बाकीचे जे लोक आहेत ते काय सांगतात, येशू ख्रिस्ताचं लग्न झालेलं आहे, येशू ख्रिस्त काय तर एक एक कल्ट असे ते म्हणतात सियोन देशामध्ये येशू ख्रिस्त आलेला आहे आणि दक्षिण कोरियामध्ये येशू ख्रिस्त आलेला आहे. असे बरेचसे कल्ट आहेत. तर या सर्वापासून तुम्ही सावध राहा हे मला तुम्हाला सांगायचं आहे. बायबल वाचा, बायबल वाचत असताना नोट्स काढा, बायबल वाचत असताना त्याचा जो अलंकारिक अभ्यास आहे स्त्रीलिंगी पुल्लिंगी हे देखील चेक करा, कारण की येरूशलेम माता हा कल्ट आहे ना, तो स्त्रीलिंगी पुल्लिंगीवरून पकडतो आणि तो म्हणतो की जसं उत्पत्ती 1:26 मध्ये लिहिलेलं आहे की परमेश्वर देव म्हणतोय की आपण आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य बनवू. मग ते म्हणतात त्या ठिकाणी यहोवा पित्यासोबत त्या एदेन बागेमध्ये एक स्त्री होती. मग आपण पण काय म्हणतोय, अरे हा तुमचं बरोबर असेल का, कारण की त्या ठिकाणी आपण आपल्या अनेक वचनी शब्द आलेला आहे. तर हे असं सांगून आम्हाला जे नवीन बायबल वाचणारे लोक आहेत त्या लोकांना फसवतात आणि जास्तीत जास्त करून हे KDC, KCC, CNI ला जाणाऱ्या लोकांच्या पाठी लागलेले आहेत हे लोक. म्हणून यांच्यापासून तुम्ही सावध राहा. आणि असे लोक जर तुमच्या घरामध्ये आले, जर तुमचे कोणी पास्टर असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि माझं यूट्यूबवरती चॅनल आहे Akash Ingle Christ for you या नावाने, त्या ठिकाणी मी खोटे कल्ट आमच्यामध्ये कसं येतं, त्याची शिकवणी काय आहे आणि बायबलमधील त्यांनी खऱ्या वचनाला त्यांचा अर्थ लावून कसं अर्थ विरहित केलेलं आहे हे मी त्या ठिकाणी हिब्रू भाषेतून सांगत असतो. म्हणजे हिब्रूचे काय काय गोष्ट आहे ते हिब्रूचे वर्ड घेऊन त्याचा खरोखरचा अर्थ काय होतो हे मी त्या ठिकाणी सांगतो. बायबल हे सत्यच आहे, कारण की बायबल हे देवाच्या आत्म्याने लिहिलेलं आहे आणि देवाने स्वतः लिहिलेलं आहे. फक्त लिहिणारे हात जे आहेत ते मनुष्याचे आहेत, त्यामुळे प्रिंटेड मिस्टेक होऊ शकते आणि झालेले आहे. त्यामुळे हे कल्ट आम्हाला त्याच्यामध्ये गुरफटवतात आणि त्यांच्याकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतात. म्हणून या लोकांच्यापासून सावध राहा आणि आमच्या भजनी मंडळासाठी तुम्ही प्रार्थना करा, कारण की आम्हा प्रत्येकाच्या द्वारे देवाचं काम व्हावं, सुवार्ता गाजवली जावं म्हणून. आणि प्रत्येकाला तुम्ही तुमच्या प्रार्थनेमध्ये आम्हा प्रत्येकाला तुम्ही ठेवा. Thank you so much.